हॅलो, नमस्कार. Letter Garden YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज पुन्हा आपण भेटतोय नवीन विषय घेऊन, ज्याद्वारे आपण इंग्लिश आपलं छानपैकी कम्युनिकेट करू शकतो, इंग्लिशमधनं छान संवाद साधू शकतो. तर पटकन सुरू करूयात. आता आज आपण बघणार आहोत की इंग्लिशमधनं एखादी रिक्वेस्ट कशी करायची किंवा एखादा पोलाईटपणे एखादा प्रश्न कसा विचारायचा, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Can you help me? माझी मदत करशील का? Can you help me? माझी मदत करशील का? Could you please open the window? जरा खिडकी उघड please. Could you please open the window? जरा प्लीज खिडकी उघड. Would you mind closing the door? Would you mind closing the door? दरवाजा प्लीज बंद करशील का? Can I borrow your pen? मी जरा तुझं पेन घेऊ का? Could I have some water? मला थोडं पाणी मिळेल का? Could I have some water? मला थोडं पाणी मिळेल का? आता जर आपल्याला थोडंसं फॉर्मली क्वेश्चन्स विचारायचे असतील, कोणी मोठं व्यक्ती असेल किंवा ऑफिस ॲटमॉस्फिअरमध्ये जर प्रश्न विचारायचा असेल तर काय विचारायचं? May I ask you a question? एक प्रश्न विचारू का? May I ask you a question? मी एक प्रश्न विचारू शकते का? Would it possible to reschedule the meeting? Would it possible to reschedule the meeting? मीटिंगची वेळ आपण बदलू शकतो का? I was wondering if you could send me the details. मला ह्याची आणखीन थोडी जास्त माहिती पाठव. I would appreciate it if you could help me. I would appreciate it if you could help me. मला प्लीज मदत कर. May I request your assistance? May I request your assistance? मला तुझी थोडी मदत मिळेल का? आता आपण कोणाकडनं परमिशन मागितली, तसंच काही वेळेला कोणी आपल्याला सुद्धा प्रश्न विचारू शकतात, हो की नाही? किंवा आपल्याला विचारू शकतात, मी तुझं चार्जर घेऊ का, किंवा मी तुझे नोटबुक घेऊ का, मला थोडंसं टायपिंग करून देशील का? अशा प्रकारे कोणी तुम्हाला विचारलं तर त्याला इंग्लिशमध्ये उत्तर कसं द्यायचं ते आपण आता बघूयात. एकदम सिम्पल वर्डमध्ये, सिम्पल प्रकारे जर हो असं म्हणायचं असेल तर sure, go ahead. Sure, go ahead म्हणजेच हो, तू हे करू शकतेस. Yes, you can. हो, तू करू शकतेस. Yes, you can. म्हणजे for example, can I borrow your charger please? Yes, you can. Of course, no problem. Of course, no problem. हो घे की, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल कोणी विचारलं, can we have a lunch time now? Of course, no problem.
Absolutely, feel free. Can I ask you a question? Absolutely, feel free. Feel free to ask the question. That's perfectly fine. ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. That's perfectly fine. ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता थोडंसं फॉर्मल कम्युनिकेशन जर करायचं असेल तर you are welcome to use it. You are welcome to use it. हो, तू हे वापरू शकतेस. I give you the permission. I give you permission. मी तुला परवानगी देते. समजा तुम्ही सिनियर पोझिशनला आहात आणि तुमच्या जे ज्युनियर कलिग्ज असतील त्यांनी तुम्हाला काही विचारलं तर तुम्ही असं उत्तर तिथे देऊ शकता. You may proceed म्हणजे तू काम सुरू करू शकतेस. You may proceed. तू काम सुरू करू शकतेस. It's all right with me. It's all right with me. ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कर. आता कोणी आपल्याला काही विचारलं, रिक्वेस्ट केली आणि आपल्याला नाही म्हणायचंय. नाही म्हणणं आपल्याला इन जनरलच थोडंसं कठीण जातं, पण म्हणावं लागतं बऱ्याचदा. तर ते आपण इंग्लिशमध्ये एक चांगल्या प्रकारे कोणालाही न दुखावता कसं करू शकतो ते आता बघूयात. I am afraid I can't. म्हणजे मराठीत आपण जसं म्हणतो सॉरी नाही करू शकत रे मी हे, तसं. I am afraid I can't. Sorry but I am busy right now. Sorry but I am busy right now. I wish I could help but I can't. I wish I could help but I can't. आता आपण जी वाक्य नुसती अशी एक एक वाक्य बघितली त्याचं एक छोटंसं कॉन्व्हर्सेशन पण बघूयात. Could you please send me the file? Sure, I will send you right away. May I use your phone charger? Of course, here you go. Would you mind if I sit here? Not at all. Please have a seat.
Thanks for watching the video till the end. See you next week. Bye bye.